तर नमस्कार गायजांनो, कशा आहात सर्व?
चल लावड्या चुतेरी नको. आता टाइम बघ झालं.
तर आता मित्रांनो, आता आम्ही निघालेलो आहे ते म्हणजे आपल्या नवीन शिफ्ट झालेल्या त्या रूमवर आणि आपला भाऊ पण सोबत आहे. मस्तपैकी चाललाय सामान घेऊन. आणि मी पण बघू शकता तुम्ही किती सामान घेतलंय, बेकार सामान घेतलंय. 3 बॅगी घेतल्यात आणि एक पिशवी आहे बघा खाली. तर आता अजून सामान घ्यायला यायचं आहे. आता जातो पटापट पटापट स्टेशनला. आपली 2:50ची ट्रेन आहे, पकडतो आणि मग जातो, सामान ठेवून वापस येतो. परत अजून एक सामान आहे आणि जे चित्तेगिरी करतो गाईज, यायला कधी पण टायमावर येत नाही. आज पण टायमावर अजून आलाय ना. आम्ही दोघंच चाललोय सामान घेऊन. पटापट पटापट जातो, आपल्याला वेळ झाला आहे, तर ट्रेन गेली निघून तर लफडा होईल. तर चला पटापट जाऊया, let's go.
किती वाजले? किती झाले?
तर गायजांनो, तुम्ही बघू शकता आता आहे लोणावळा स्टेशनला आणि सामान बघा आम्ही तिघेही किती आणले. या आमच्या फक्त बॅग हा, मी इकडं आमचं सामान. आम्ही 2 राऊंड मारले आणि आता आहोत लोणावळा स्टेशनला आणि आता थेट चाललोय आकुर्डी. आता बाय बाय लोणावळा. कधीतरी तुम्हाला लोणावळ्यातला ब्लॉग बघायला भेटेल. बाकीचे टाइम तर तिकडलेच ब्लॉग सगळे भेटतील आता बघायला. आणि सनरायझर पण बघू शकता. तर चला पटापट आता ट्रेन निघेल, पटापट जाऊ आपण. आपण सध्या सामान कक्षात आहोत, सामान कक्षात असतो त्याचं, कारण त्यात आपलं सामान आहे ना, त्यामुळे. आता सुटलेली आहे आमची. लगेच ट्रेनला बाय बाय केला आणि इकडं बघा गाईज आता आलोय आणि इथून आपली पटापट ट्रेनमधून उतरलो आणि आपली रिक्षा केली. आणि बघा आपली पब्लिक, सामान हो गाईज, सामान बघू शकता.
पब्लिक कमी आणि सामान जास्त.
पण गाईज एवढी शिव्या द्याव्याशा वाटतात, पण जाऊ त्या शिव्या देत नाही. तो एक इथं होता भेटलेला भिकारी, भेंडी रिक्षावाला होता, 100 रुपये घेतले त्या आईला एवढीशा जागेवर. तर असला राग आलेला ना गाईज, शिव्याच देणं होतं पण ठेवलं.
काय नाही ना. लाईट झाली.
तर जाम त्याला शिव्या देणारच होतो, पण ठेवलं होलं जाऊ दे, आपले ब्लॉगमध्ये शिव्या चालत नाही त्यामुळे जरा कंट्रोल केला.
जय दादा नव्हता ना, जय दादा नव्हता.
तर आपला जयदादा होता म्हणून तो जरा घाबरला. काय थोडा 100 रुपये घेतले ना तर एवढा चुत्यागिरी केली ना त्याने, त्याच्या आईचा भोग तर रे.
अरे धीर जरा फॅमिली बघते सोडली ना बाहेर ते.
तर काही जाऊ द्या, आले आता आकुर्डी. तर आता आपल्याला इकडलेच ब्लॉग ऐकायला भेटतील जास्त. चाललोय रूमवर, नवीन रूम पण बघायला भेटणार आहे भाई. हवेशीर जागेवर आहे रूम, बघणार आहे. तर चला पटापट पटापट रूमवर जाऊया. बघा म्हणून नाश्ता पण घेतलाय. तर चला गायजांनो लवकर जाऊया.
सांगू शकतो नुसती स्टुडंट्स.
भाई इकडं रूमचं पण भाडं बेकार आहे, पण आता काय करणार, चला. आणि हा बघा आपला चोमू मित्र, एक नंबरचा चोमू. गायजांनो नवीन रूम कुठं हाव बघा, टेरेसवर काहीतरी वेगळं. बरं हाय देव ते. हे बघा गाद्याच गाद्या गाईच. तर ह्याच्यावर झोपणार आपण साहेबांसारखे. मांडी वाटतं सगळीच घसून टाकीन वाटतं मी एके दिवसा. हो रे गाईज, गायजांनो आलेला आहे फायनली रूम वर, बघू शकता हवेली हवेली. तर गाईज आता बाहेर जेवायला आलोय, जेवण वगैरे झालेलं आहे आणि थोडं रूम मध्ये सामान घेतले. आता चाललोय रूमवर, उद्या जॉब आहे फर्स्ट टाइमच. तर बघू आपण, तर पटापट पटापट रूमवर जाऊ. आणि पहिलीच उद्या जॉईनिंग आहे आपल्या रूमची, सॉरी जॉबची.
काय ना ते मी दाखवला आता काय पूर्ण रूम
तर चला पटापट आपण जाऊया. आणि हे बघा ही तुम्हाला आता जे आपल्या ब्लॉगमध्ये जरी इकडलेच असे व्ह्यू बघायला भेटतील थोडक्यात.
फ्लावर वाटतं
तर आपण रूमवर गेलो, आपला ब्लॉग पण एंड करू.
आणि मोबाईल.
तर चला पटापट रूमवर जाऊया, काय सामान आहे ते इथून घेऊया आणि जाऊया रूमवर पटापट.